हातकणंगले तालुक्यातील रूई इथल्या पंचगंगा नदीवरील लहान पुलाला पर्यायी नवीन पूल बांधताना परिसरात मोठ्या प्रमाणात भराव टाकून रस्त्यांची उंची वाढवण्यात आली. मात्र त्यामुळं महापुराच्या काळात नदीकाठावर शेजारील शेतीमध्ये पाणी साचून राहिल्यानं शेकडो एकर शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. त्यामुळे पुलासाठी टाकलेला भराव तत्काळ कमी करावा अशी मागणी करत रूई परिसरातील शेतकऱ्यांनी भराव हटाव शेती बचावचा नारा देत पंचगंगा नदीवरच बेमुदत उपोषणास सुरुवात केली. दरम्यान या आंदोलनाची दखल घेत आवश्यक त्या उपाययोजना करण्याचं आश्वासन सार्वजनिक बांधकाम विभागानं दिल्यानंतर उपोषण मागं घेण्यात आलं.
दरवर्षी पावसाळ्यामध्ये पंचगंगा नदीला पूर आल्यानंतर रूई इथल्या पंचगंगा नदीवरील लहान पूल पाण्याखाली जातो. त्यामुळे हुपरीसह पट्टण कोडोली आणि परिसरातील लोकांची इचलकरंजी हातकणंगलेकडे जाणारी वाहतूक पूर्णपणे बंद होत असते. त्यामुळं या ठिकाणी मोठा नवीन पूल बांधण्यात आलाय. हा पूल बांधत असताना नवीन रस्ता करण्यासाठी मोठ्या प्रमाणात भराव टाकलाय. त्यामुळं दरवर्षी पूर आल्यावर आणि पूर ओसरल्यानंतर देखील पाणी परिसरातील शेतीत साठून राहत आहे. त्यामुळं नदीकाठाशेजारील शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. यंदाही हीच परिस्थिती उद्भवली आहे. त्यामुळं पट्टण कोडोली, वसगडे, रुई, इंगळी, माणगाव, रुकडी इथल्या नदीकाठच्या पूरग्रस्त शेतकऱ्यांनी भराव हटाव शेती बचाव म्हणत रुई इथल्या पुलावरच बेमुदत उपोषणाला सुरुवात केली आहे. दरम्यान हातकणंगले सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता शिवाजी पाटील यांनी उपोषणस्थळी भेट देत शेतकऱ्यांशी चर्चा केली. पूर समस्येबाबत मार्ग काढण्यासाठी भरावाच्या ठिकाणी नवीन पूल बनण्यासाठी प्रयत्न करण्याचं लेखी आश्वासन पाटील यांनी दिलं. त्यानंतर उपोषण स्थगित करण्यात आलं. आंदोलनस्थळी पट्टणकोडोलीचे तलाठी रविशंकर राजगीरवाड, हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक NI Chaukhande यांनी भेट देऊन शेतकऱ्यांच्या भावना जाणून घेतल्या.